अरे हे माजलेलं सरकार आणि आपल्या डोक्यात काय असते? अरे बीजेपी वाले चांगलं काम करत नाही, काँग्रेसवाल्याला मतदान द्या. अरे काँग्रेसवाला चांगलं काम करत नाही, राष्ट्रवादीवाल्याला मतदान द्या. राष्ट्रवादीवाले काम क- चांगलं करत नाही, शिवसेनेवाल्याला मतदान द्या. अरे मित्रांनो, अरे हे सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत. हे गद्दाराची गँग आहे ही. म्हणून अरे तुम्ही बघत आहात, हे सगळे भ्रष्टाचारी, हे सगळे पक्ष मिळून मिसळून खातात. मागे तुम्ही बघितलं असाल, देशाचे आदरणीय प्रधानमंत्री बोलतात, भाई और बहनों, ये राष्ट्रवादी काँग्रेस ने बोले सत्तर हजार का करोड का घोटाला किया. आणि असं बोलल्यानंतर आठ दिवसांनी लगेच सर्वात आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्राला दोन दोन उपमुख्यमंत्री मिळणार आणि लगेच अजित पवारांची शपथविधी होणार. अजून एक दुसरं कारतूस बोलतो. कारतूस काय बोलतो? अरे महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी सिंचन घोटाळा केला, आमचं सरकार आल्यावर आम्ही काय करणार? फिशिंग, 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 फिशिंग करणार. अरे आणि आता काय करायला? मांडीला मांडी लावून बसल्यात. आता काय करायले? मिक्सिंग, मिक्सिंग, मिक्सिंग खायले. हा? आणि दुसरा एक अजित दादा बोलला, अरे म्हणे कापसाला भाव आहे आणि ब- तुम्ही म्हणता कापसाचा भाव कमी झालाय. अरे पन्नास हजार रुपयाला टू व्हीलर मिळायची, आता नव्वद हजार रुपयाला झाली. आणि कमळाबाई, कमळाबाई, आता तू काय करायला दादा? त्याच्यामुळे या सर्व आज सर्व सर्व पार्टीच्या लोकांना, आम्ही कोणाच्या विरोधात नाही, आम्ही कोणाचे समर्थक देखील नाही. जो आमच्यासाठी लढेल, डोक्यावर घेऊन नाचो. आमच्या विरोधात गेलात, अरे आमच्या विरोधात गेलात तर छातीवर देखील बसणार तुमच्या मी, याद राखा. त्याच्यामुळे.